अपक्ष म्हणून मी या ठिकाणी उमेदवारी भरली आणि सुरुवात जी झाली आणि आता अनेक वेळेस मला या बीडच्या राजकारणातले सगळ्या पक्ष एकत्र येऊन मला टार्गेट केलं. का केलं या प्रश्नाचं उत्तर मला आजपर्यंत नाही. मी आजपर्यंत काम केलं, तुम्ही मला बघितलंय, जनतेने बघितलंय. मी केलं तर लोकांचं चांगलंच केलं, वाईट कोणाचं मी करत नाही. या पद्धतीने मी या ठिकाणी वाटतो. आणि माझ्या घरात मी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आज नाही, पण एकोणचाळीस वर्ष त्याच मानाने त्याच तोलाने मी या ठिकाणी राहिलोय. एकोणचाळीस वर्षाचा प्रवास म्हणजे साधा प्रवास नाही. तरी जनता माझ्यावर, तुम्ही सर्वजण माझ्या त्याच पद्धतीने प्रेम, माझ्याकडे काही असो नसो तुम्ही केल्या. म्हणून एक निश्चय आज मी केलाय की इथून पुढं कुठल्याही पक्षामध्ये जायचं नाही. उद्या आमदार तर होणारच आहे, पण आमदार झाल्याशिवाय मी कुठल्याही पक्षात जाणार नाही. कुठल्या आज मला इथून पुढे एकच ठरवलंय, इथून पुढे माझा पक्ष, माझ्या मतदारसंघातली जनता आणि दुसरा जरांगे पाटील हे एकच पक्ष माझा राहणार. म्हणून त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बोलवलंय. आज जिल्हा प्रमुखाचा मी या ठिकाणी राजीनामा देऊन शिवसेनेला जय महाराष्ट्र या ठिकाणी करतोय. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बोलवलंय. माझा इतिहास मी थोडक्यात तुम्हाला सांगितला. म्हणून आज इथून पुढं कुठल्याही पक्षामध्ये मी जाणार नाही आणि आज शिवसेनेचा जय महाराष्ट्र करून शिवसेना सोडून पदाचा राजीनामा या ठिकाणी मी दिला असं तुमच्या माध्यमातून जाहीर करतो. आज तुम्हाला काय विचारायचं?